नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनाचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? सकाळचे वाजलेले आहे सव्वा नऊ, म्हणजे नऊ वीस झालेले आहेत आणि माझे आंघोळ वगैरे सगळं आवरलेलं आहे. इथे मशीन पण लावलेली आहे, गुडूला सोडून आलेले आहे. सकाळी डबा वगैरे सगळं झालेलं आहे आपला. आणि जसं शाळेचं routine सुरू झालं ना तसं आजपासूनच सुरू झालं म्हणा शाळेचं routine. आता तेच आपलं दुपारी जेवण वगैरे करून संध्याकाळी गुडूला आणायला जाणं, ते routine उलट सुरू झालं आहे ना मला शाळेचं, ते बरं झालं आहे. खरंच खूप बरं झालं. शाळा कधी चालू होते असं मला झालेलं होतं, पण बरं झालं शाळा चालू झाली लवकरात लवकर. म्हणजे होणार होती लवकर, अजून जरा लवकर झाली असती तर मला बेस्ट झालं असतं, थोडं अजून हे झालं असतं, रिलॅक्सेशन रिलॅक्स झालं असतं मला. चला आता नाश्त्याची तयारी करायची. नऊ वीस झालेलं आहे, सव्वा दहा वीसपर्यंत हे येतील. तिथपर्यंत आपला खिचडी भात माझा रेडी आहे. फक्त मला आता भाजी बघायची आहे, जेणेकरून दोघांनाही कामाला येईल अशी, म्हणजे दीदीला पण काम, दीदी पण नाश्ता हो करू शकते त्याच्याने आणि हेही नाश्ता करू शकते, अशी आपल्याला भाजी बघायची आहे. तर डोकं थोडंसं आता खाजवावं लागेल आणि काहीतरी दोघांना मॅनेज होईल अशी भाजी बघायला लागेल. आणि आज थर्सडे आहे, त्याच्यामुळे माझा आहे उपवास. बघू आता कसं काय, कोणती भाजी. मी आत्ता सकाळी मी गुडूला सोडायला गेलेली ना, तर हे घेऊन आले टोमॅटो, बटाटी, मिरची आणि कोबीची भाजी घेऊन आले. कोबीची भाजी जेणेकरून म्हणजे यांच्या दुपार टिफिनलाही होईल ना, संध्याकाळी आम्हालाही होईल या हेतूने घेऊन आले. पण आत्ता जस्ट कोणती भाजी करावी जरा डोकं खाजवावं लागेल, जेणेकरून दीदी पण खाईल नाही, हे पण खातील. बघू काहीतरी करेलच, सुचवेलच काहीतरी डोक्यामध्ये थोड्या वेळाने. तिथपर्यंत आपण कॉफी पिऊया. कॉफी पिल्यावरती आपल्याला कसं मेमरी अजून शार्प होईल आणि ताकद येईल. विचार करणार विचार करायला जरा डोकं चालेल. तर पोटात गरम गरम छान कॉफी टाकूया आणि मग बघूया आपण कोणती भाजी करायची ती. चलो, आत्ता खरा पावसाळा वाटतोय, कारण सकाळी सकाळी पाऊस आला, पाऊस आला का पावसाळ्याला सुरुवात. वाजलेत किती? साडेबारा वाजता, बारा पंचवीस आणि पाऊस छान पडायला सुरुवात झाली. गुड्डू त्या रेनकोटचा काहीतरी काम येईल आता. वाव, कसा गेला पाहायला शाळेचा दिवस? आ
मस्त मजा आली.
मजा आली? कसा वाटला पण तरी पण अख्खा दिवस गेला समजलंच नाही.
असं वाटलं की स्कूल पेंट गेले तो स्पर्शाला आर्यन बरोबर बोलतो, आर्यन ही आपली स्कूल आहे ना.
आतमधून पेंट गेले, आतमधून पेंट गेले.
हा हा.
पटाकटक छान तुम्हाला फ्रेश फ्रेश वाटायला लागेल. नवीन वर्षाची सुरुवात छान सुरुवात व्हायला लागेल.
आमची क्लास चेंज झाली.
कुठे बसले आता?
आमची जी पहिली क्लास होती तिथून आम्ही अ, जो आमचा ऑफिस होता ना तिथे आलो. ऑफिस दुसरीकडे शिफ्ट केलं.
ऑफिसमध्ये इथे. ओके मॅम, मजा आली का? मग उद्या जायचं नाही का? जायचं का नाही जायचं आहे?
नाही जायचं.
नक्की सांगा तसं मग हे करायला, टिफिन करायला.
काय? नाही जायचं नाही जात.
हां, नाही जात?
नाही.
नक्की सांग मग टिफिन करायला.
हा नाही जात.
सकाळी उठेल आणि मी टिफिन करायला नंतर वाट लागेल.
मग काय खाईल मी दुपारी.
हां, दुपारी चल मला हे करायचं. आज एक एक रेसिपी ट्राय करणार आहे. सोपी आहे, जास्त काही वस्तू लागत नाही आहे. तांदळापासून तयार होते. तांदूळ आपले नॉर्मल, तुम्ही बासमती तांदूळ वापरू शकता, साधे तांदूळ वापरू शकता. तर आपण रेसिपी स्टार्ट करूया. चला दाखवते. चला किचनमध्ये रेसिपी स्टार्ट करूया. एकदम सोपी आणि दोन तीन वस्तू दोन वस्तू तीन वस्तूंमध्ये तयार होते. दाखवते काय काय लागतं ते. नॉर्मल तांदूळ घेतला आपल्या घराच्या, आपण जो घरात भात घालतो तोच घेतला आहे. हे घेतलं आहे मी तूप. तूप जरासं गरम होऊ दे. तूप छान गरम झालं मस्तपैकी. तर हा एक कप तांदूळ त्याच्यामध्ये पण फ्राय करून घ्यायचा आहे.
छान मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचं आहे. सोपी रेसिपी आहे, दाखवते नक्की छान. आणि इथे पाऊस पण सुरू झालेला आहे, मस्त खूप सुंदर असा पाऊस सुरू झाला आहे. आता हे आपण फ्राय करून घेऊया. गोल्डन ब्राऊन झालं पाहिजे छान. तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही काजू पण फ्राय करून टाकू शकता, बदाम फ्राय करून टाकू शकता. पण मी काजू बदाम न फ्राय करताच का असंच टाकणार आहे. काजू तर संपलेत माझे, बदाम आहेत. आणि फिक्स असं काही फिक्स नव्हतं ही रेसिपी आजच करायची म्हणून, म्हणून मी विसरली आणायचं. आता मी बदामात चालवून घेऊया. असं काही नाही की वापरलंच पाहिजे, पण वापरलं तर काय छानच लागणार आहे. नाही वापरलं तरी पण चालेल, वापरलं तरी पण चालेल, असं काही नाही आहे. खूप सुंदर पाऊस सुरू झाला आता इथे. छान गोल्डन ब्राऊन होईल तर फ्राय करायचं आहे मस्तपैकी. जेवण माझं झालेलं आहे. इथे भात आहे, कोबीची भाजी आणि खालच्या ह्या टोपामध्ये वरण आहे. हे उद्या डोशांसाठी टाकलेलं आहे. थोडेफार भजी काढलेले आहे ते डोशांसाठी. मसाला डोसा पाहिजे दीदीला, काय चाललंय कधीपासून, म्हणजे मसाला डोसा काढायचा आहे. त्यासाठी ते पीठ तांदूळ एक भिजत ठेवलं आहे. हे छान गोल्डन ब्राऊन होऊन झालं झालं पाहिजे, पूर्ण पूर्ण गोल्डन ब्राऊन झालं पाहिजे. कलर हळूहळू चेंज होत चाललं आहे. तुम्ही याच्यामध्ये ना बासमती तांदूळही वापरू शकता, नाहीतर आपला इंद्रायणी तांदूळ असतो ना थोडासा स्मेलवाला, तोही टाकला तरी वापरला तरी चालेल. हे नॉर्मल आहे, मी मी जो सु घरात वापरते सो कोलमचा तांदूळ आहे तोच वापरला आहे. हा बघा हलका ब्राऊन ब्राऊन होत चालला आहे. हे जरासं ब्राऊन झाला का अजून काढूया आपण. छान कलर आला आहे मस्त. तर हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि गार करून घेते. हे थोडंसं आपण फॅनखाली गार करत ठेवूया. त्यानंतर आपण याच्यामध्ये बदाम आणि हे वाटून घ्यायचं. पा पाऊस बघ, आई शपथ.
उद्या स्कूल बंद.
हो लगा आज नाही सुरू झाले, लगेच स्कूल बंद. याला जरासं गार व्हायची वाट बघ.
डायरेक्ट पूर यायला पाहिजे.
हां पहिल्या पावसातच अजून जोरात, अजून काहीच नाही पाऊस.
असा मोठा पूर यायला पाहिजे. डायरेक्ट गटर बिटर वाटायला पाहिजे.
मग पप्पांना सुट्टी घेतील लगेच.
जाणारच नाही स्कूलला.
उद्या नाही तरी पंधरा तारीख आहे ना, नाही चौदा तारीख आहे. आई शपथ, जा पाऊस बघ. वाटणाच्या मध्ये आपण आता बदाम टाकून घ्यायचे आणि वाटून घ्यायचं आहे. थोडंसं भरडा भरडाच अजून थोडंसं वाटायला लागेल. त्याच कढईमध्ये मी एक कप साखर टाकणार आहे. बिना पाणी टाकता आपल्याला ही मेल्ट करायचे आहे. हळूहळू हळूहळू ते मेल्ट होणार बरोबर, पाण्याचा न वापर करता. छान मेल्ट होऊ दे एकदा जराशी.
हळूहळू एक मेल्ट होत चालले हिला, पण अजून आपल्याला कॅरेमल होत द्यायचे थोडंसं. दाखवते हळूहळू पूर्ण मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे करायचं आहे. पाण्याचा वापर करायचा नाही आहे, करपून द्यायचे नाही आहे आणि आपल्याला असं हे पण नाही होऊन द्यायचं, मेल्ट होऊन द्यायचे पण करपून द्यायचं नाही आहे. एका हाताने करायला जमत नाही आहे, दोन्ही हात लावावं लागेल, कढईला पकडायला लागेल. पूर्ण कॅरमल झाली ना का मग दाखवते तुम्हाला. हे बघा हलका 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 आता मेल्ट होत चालले. हे अजून कडे आहेत, ते पूर्णपणे मेल्ट झाले पाहिजेत. दाखवते. आता गॅस मिडियम ठेवायची, नाही तर मग स्लो करायची आणि हलवत राहायचं, नाही तर मग खाली लागेल बिगेल. छान मस्त असा कलर आलेला आहे. हे बघा अजून कुठेतरी आहे असं. आता हे जे पावडर केलेली ना आपल्या तांदळाची आणि काजूची, बदामाची सॉरी, ती टाकायची. तुमच्याकडे असतील बदाम तर तो काजू ते पण टाकू शकता. तर हे मी याच्यामध्ये टाकून घेते पहिल्यांदा. मिक्स केलं आहे. आता याच्यामध्ये आपण एक ग्लास दूध टाकायचं आहे, एक चम्मच तूप टाकून घ्यायचं आहे त्याच्यात. आणि छान असा एका एक असा गोळा झाला पाहिजे तयार. थोड्या वेळाने होईल तो बरोबर गोळा. तर हे काढून मी ह्याच्यामध्ये सेट करायला लावणार आहे. माझ्याकडे बटर पेपर संपलेला ना, मी साध्या पेपरला असं बटर लावून तूप लावून घेतलेलं आहे आणि मी त्याच्यात टाकून घेणार आहे. यूट्यूबचं ना हॅक आहे, तर हे ट्राय करून बघूया कसं होते. एक हे सांगते, टिप सांगते. जेव्हा आपण तुपामध्ये जेव्हा साखरेच्या ह्याच्यामध्ये जेव्हा तांदळाची पेस्ट टाकतो ना, तेव्हा लगेच लगेच दूध टाकायचं, हलवत बसायचं नाही, मिक्स करायचं नाही आहे, लगेच दूध टाकायचं, तेव्हा छान मस्त गोळा तयार होतो. ह्याच्यामध्ये आता मी सेट करायला ठेवते. ह्याच्यामध्ये मी आता सेट करायला ठेवते, दहा पंधरा मिनटं साईडला ठेवून देते. छान मस्त आपली सेट झाले बर्फी. हे बघा कट सहज कट होते. ही बघा, हम्म हम्म सुंदर, कोण म्हणणार नाही तांदळाची आहे ती. <laughs> मस्त मस्त अप्रतिम, नक्की ट्राय करा.
इथे आम्ही पिक्चर बघत होतो. कोणता पिक्चर होता मला त्याला नाव पण विसरली ॲक्च्युली, पण तो पिक्चर होता ना डॉगवरती होता, म्हणजे डॉग आणि मालक याच्यावरती होता. खूप सुंदर पिक्चर होता आणि पिक्चर बघता बघता हे रडायला लागलेले होते. मी त्यांच्याकडेच बघत होती का पिक्चरमध्ये पण रडतोय माणूस आणि इथे हे पण रडत होते.
तेच आमचं चाललं होतं. तेव्हा चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवतो. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तेव्हा जाण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्सवर नक्की सांगा. यांचं रडणं अजून कंप्लीट व्हायचं आहे, कारण बरा पिक्चर तिथून स्टार्ट झाला ना तिथून त्यांचं ते चालूच होतं. का काही इमोशनल सीन आलं का हे रडणार रडायला लाग रडायला लागत होते. तसं आम्ही त्यांच्याकडेच बघत होतो. इमोशनल कोणताही पिक्चर लावला का त्यांचं ते तसंच असतो. त्यांना लगेच हे होतं, दिल को छू लेता है बोलते ना, त्या प्रकारचं होतं. तेव्हा चला ब्लॉग आपण इथेच थांबूया. पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की भेटूया. छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. चलो बाय, गुड नाईट.